जय महाराष्ट्र मंडळी. आजच्या काळात आपण पाहतो महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. अगदी वीज बिलाचे दर देखील मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. त्यामुळेच आता mahayuti सरकारनं वीज बिलाच्या बाबत मोठा निर्णय घेतलेला आहे. वीज बिलाच्या बाबत झालेला निर्णय काय आहे? या वीज बिल निर्णयाचा ग्राहकांना कोणता फायदा होणार आहे? 100 युनिट वापर असणाऱ्या ग्राहकांना याचा कोणता फायदा होईल? पुढील किती वर्ष आता वीज दरात वाढ होणार नाही? याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. एकीकडे महावितरण आणि वीज दर बिलात वाढ केल्याची ओरड होत असतानाच राज्य सरकारनं पावसाळी अधिवेशनात मोठी घोषणा केलेली आहे. 100 युनिटच्या आतील वीज ग्राहकांना 26% शुल्क कपातीचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील औद्योगिक वीज दर अन्य राज्याच्या तुलनेत सर्वात कमी होणार असल्याची माहिती दिली आहे. सध्या महाराष्ट्राचा दर प्रति युनिट 8.32 रुपये आहे, जो पुढील टप्प्यात 7.38 रुपयावर येईल. मुख्यमंत्री devendra Fadnvis यांनी पावसाळी अधिवेशनात बुधवारी याविषयीची घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी काँग्रेस नेते satej patil यांच्या प्रश्नाचे उत्तर देताना याविषयीची माहिती दिली. ग्राहकांची सुनावणी न घेता काही निर्णय का घेण्यात येत आहेत असा आमदार पाटील यांचा सूर होता. त्याला मुख्यमंत्री फडणवीस यांनी उत्तर दिले. MRCने चुकीचे आदेश दिल्याचे आणि त्यात दुरुस्तीची संधी असल्याचे म्हणणे satej patil यांनी सभागृहात मांडले. राज्यातील 70% ग्राहकांचा वीज वापर हा 100 युनिटपेक्षा कमी आहे. त्यामुळे या 70% ग्राहकांना 26% टेरिफ रिडक्शन शुल्क कपात लागू असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. त्यांच्या पुढील कुठल्याच श्रेणीत वाढ नाही. वीज ग्राहकांच्या सर्व श्रेणीत शुल्क कपात केल्याचे मुख्यमंत्री devendra Fadnvis यांनी सांगितले. वीज बिल आकारण्यातील त्रुटीवर मुख्यमंत्र्यांनी बोट ठेवले. 90,000 कोटींची आकडेमोड दुहेरी होत असल्याचे सरकारने लक्षात आणून दिले. एकीकडे घरगुती ग्राहकांना वीज सवलतीचा फायदा नाही, तर दुसरीकडे जालन्यातील एका स्टील कंपनीला 200 कोटींचा फायदा सवलतीतून मिळत आहे. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर MERCने प्रकरण दाखल करून घेतले. नंतर त्रुटी दुरुस्ती करण्यात आली. राज्य सरकार वीज मेरिट ऑर्डर डिस्पॅच प्रणालीद्वारे खरेदी करणार आहे. यामुळे खासगी कंपन्यांकडून स्वस्त दराने वीज खरेदी करता येईल. सौर आणि पवन ऊर्जा तसेच बॅटरी स्टोरेजचा वाढता वापर पारंपरिक ऊर्जेवरील अवलंबित्व कमी करत आहे. वीज दरात स्थैर्य येणार असून पुढील 25 वर्षासाठी दर स्थिर राहतील असंही त्यांनी सांगितलं. तसेच उपसा सिंचन प्रकल्पासाठी स्वतंत्र सौर ऊर्जा प्रस्ताव तयार असून त्याचा वापर मुख्यतः अंधार असलेल्या भागात केला जाणार आहे. कृषी क्षेत्रातील वीज वापर स्मार्ट मीटर लावल्याने शेतीसाठी नेमकी किती वीज वापरली जाते हे समजणं शक्य होणार आहे. याशिवाय वीज चोरी आणि गैरवापर रोखण्यासाठी स्मार्ट मीटर बसवल्याने भविष्यातील वीज नियोजन अधिक प्रभावीपणे करता येणार आहे. शेतकऱ्यांसाठी सोलर पंप योजनेमध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले असून बूस्टर पंपासाठी नवीन योजना आणलेली आहे. सिंगल पोल योजनेचा खर्च फक्त 15,000 रुपये आहे. शेतकऱ्यांना गरजेनुसार 10 HP horse पॉवरचे सोलर पंप देण्याची तयारी आहे. याबाबतची काही तक्रार असल्यास सोलर युनिफाईड पोर्टलवर समाधान करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. तर मंडळी, आता तुम्ही घरगुती 100 युनिटच्या आत वीज वापरली तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.